कोलंबी कांदा टोमॅटो मालवणी पद्धतीने. लाल कोलंबी आहे, दोन टोमॅटो, दोन कांदे, आलं लसूण हिरवी मिरची पेस्ट आणि थोडीशी कैरी वापरली आहे. मालवणी मसाला दोन चमचे. झटपट होणारे, चवीला अप्रतिम नवीन कुटलेला मालवणी मसाला. लाल कोलंबी, लाल कोलंबीला ना चव छान असते. छोटीवाली मिळाली आणि स्वस्त मिळाली, त्याचं आपण सुकं करतोय एकदम मालवणी पद्धतीने भाकरी आणि चपातीबरोबर खाण्यासाठी. तेलामध्ये छान आता कडकडीत आणि अजिबात पाणी वापरणार नाही आहोत. कोलंबीचंच पाणी सुटतं आणि छान असं रसदार असं सुकं तयार होतं चमचमीत खाण्यासाठी. कांदा आलं लसूण पेस्टमध्ये एक कांदा आलं आहे आणि सॉरी एक इंच आलं आणि एक कांदा लसूण आणि त्याच्यात दोन मिरच्या घालून मिक्सरला चरचरीत असं वाटून घेतलं आहे. थोडा कढीपत्ताही त्याच्यातच टाकला आहे वाटणामध्ये आणि त्याचा फ्लेवर छान येतो. कोलंबी साफ करून स्वच्छ करून घेतले, मधला दोरा काढून घ्यायचा आहे. कोथिंबीर भरपूर, झटपट होतं आणि चवीला अप्रतिम लागतं. हे छान परतून घ्यायचं आहे कांदा गुलाबी रंगावर होईपर्यंत. सगळं एकत्र टाकलं तरी चालेल आणि छान परतून घेतलं तरी, कारण हे सगळं अगोदर शिजवून घ्यायचं आणि लास्टला कोलंबी टाकायची. कोलंबी जास्त वेळ शिजवायची नाही, नाहीतर मग ती र आळते, पूर्ण पाणी सोडून देते आणि रबरासारखी लागते. कोलंबी टाकल्यावर अगदी दोन मिनटासाठी झाकण ठेवून वाफ काढायचं आणि मग ती खाण्यासाठी गरम गरम तयार आहे. ह्याच्यात अर्धा चमचा लिंबाचा रस टाकला तर अजून च चव चांगली लागते. म्हणजे कैरी टाकली आहे मी, पण अर्धा लिंबाचा रस टाकला तर अजून त्याची टेस्ट छान लागते, म्हणजे असं चमचमीत होतं. आता हे सगळं परतून घ्यायचं आहे. कांदा टोमॅटो तुम्ही कोलंबीचं प्रमाण किती आहे त्या प्रमाणात घ्या. समप्रमाणात कोलंबी जेवढी आहे तेवढाच कांदा आणि तेवढाच टोमॅटो घेतला तरी पण ते अप्रतिम होतं. पण कांदा टोमॅटो पाहिजे तर त्याला टेस्ट चांगली आहे आणि त्याचं नाव कोलंबी कांदा टोमॅटो सुके. मालवणी मसाला, आता तिखट कसं हवं त्याप्रमाणे. आलं लसूणमध्ये हिरवी मिरची वापरली आहे, तिखटचा एक छान असा चटका येण्यासाठी. त्या प्रमाणातच तुम्ही मालवणी मसाला वापरा. आता हे छान परतून घ्यायचं आहे. टोमॅटो कांदा आपला छानपैकी शिजला आहे आणि आपण त्याच्यामध्ये एक दोन मिनटं झाकण ठेवून वाफ काढून घेणार. त्याच्यानंतर कोलंबी, कोलंबीचं पाणी सुटतं सुटतं, अगदी सुकं नाही पण छान रसदार असं सुकं तयार होतं.
कॅमेरा थोडासा हलतो कारण एका हाताने बनवते आणि एका हातात मोबाईल पकडला आहे. स्टँडला नाही लावलं आहे कारण ही झटपट रेसिपी होती म्हणून मग स्टँडला नाही लावला कॅमेरा. आणि आता आपलं तयार आहे. तर दोन मिनटं फक्त झाकण ठेवायचं आहे. कांदा तर मग टोमॅटो परतताना मीठ घातलं आहे चवीनुसार, त्यामुळे वरून ॲडिशनल परत घालायची गरज नाही. दोन मिनटं झाकण ठेवून कोथिंबीर भरपूर अशी कोथिंबीर गार्निशिंग करून खाण्यासाठी आपलं कोळंबी कांदा टोमॅटो सुकं तयार आहे.